न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीत सामाजिक सेवेला नवे पर्व! श्रीमती डॉक्टर स्नेहलता रमेश पांडे वृद्धाश्रमाच्या भूमिपूजनाने नवी दिशा. घाटंजीमध्ये 1 नोव्हेंबर 2025 रोजी समाजसेवेची नवी वाट खुली करीत कबीर बहुउद्देशीय संस्था घाटंजी यांच्या वतीने श्रीमती डॉक्टर स्नेहलता रमेश पांडे वृद्धाश्रम या मानवसेवेच्या पवित्र उपक्रमाचे भूमिपूजन सकाळी मोठ्या जल्लोषात पार पडले. रेणुका माता मंदिराजवळील सदाशिव डंबारे यांच्या शेतात पार पडलेल्या या मंगळ सोहळ्यात समाजसेवेसाठी वाहिलेल्या भावनेचा उत्सव पाहायला मिळाला. वृद्ध आणि निराधार व्यक्तींना सन्मानाने जीवन जगण्याचे आश्रयस्थान ठरवणारा हा वृद्धाश्रम लवकरच उभारला जाणार असून या कार्याचे सर्वत्र कौतुक कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजू तोडसाम आणि प्रियाताई तोडसाम यांच्या हस्ते संपन्न झाले. विशेष अतिथी म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश कचकलवार यांची काही कारणांमुळे उपस्थित नसल्यामुळे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कार्यकर्ते घाटंजी तालुका अध्यक्ष महेश पेंदोर, उपाध्यक्ष नीरज मन्ने व केळापूर तालुका अध्यक्ष प्रफुल्ल नान्ने यांनी उपस्थिती नोंदवून सोहळ्याची शोभा वाढविली. या प्रसंगी शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी व समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये पोलीस निरीक्षक केशव ठाकरे, मनु पांडे, विजय बैस, गजानन ढवळे, प्रशांत नीत, राम खांडरे, विश्वासराव राऊत, सदाशिवराव डंबारे, महेश पवार, मनोज हामद, मुज्जू पटेल, संजय ढगले, हिना धनरे, रोशनी झाडे, आरती ठाकूर आदी मान्यवरांचा समावेश होता. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी क्रांतिकुमार रमेश पांडे आणि आशिष सदाशिवराव डंबारे यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या सामाजिक बांधिलकीची प्रचिती या भूमिपूजनात दिसून आली. घाटंजीत उभारल्या जाणाऱ्या या वृद्धाश्रमामुळे समाजातील वृद्ध, निराधार आणि अपंग व्यक्तींना सुरक्षित, सन्माननीय आणि प्रेमळ वातावरण मिळणार आहे. या उपक्रमामुळे सेवा हीच श्रेष्ठ साधना या विचाराला नवी उंची मिळाली आहे. वृद्धाचा आशीर्वाद हीच खरी संपत्ती या भावनेतून उभारला जाणारा हा वृद्धाश्रम घाटंजीच्या सामाजिक इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल.
पांडे वृद्धाश्रमच्या भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. सर्व उपस्थित मान्यवर, पांडे परिवार, ठाकरे डंबारे परिवार आणि भारतीय जनता पार्टीचे माझे पूर्व सहकारी, घाटंजीतील संपूर्ण प्रतिष्ठित नागरिक, ठाणेदार साहेब, सर्वांचं या ठिकाणी मनाशी खूप खूप अभिनंदन करतोय. अतिशय धावपळीमध्ये सर्वांना म्हणजे आग्रहाची विनंती करतो, कारण की आपण सर्व लोक वृद्ध होणारच आहे, परंतु वृद्धाश्रम आपण तयार केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन तर करतोच, पण त्यासोबतच भविष्यातच वृद्धाश्रममध्ये वृद्ध व्यक्ती ही या मुलांच्या आणि मुलींच्या सेवेच्या माध्यमातून त्याचा शेवट व्हावा असं मला एक व्यक्ती म्हणून वाटते. आणि म्हणून कारण की मनुष्य जन्माला आल्यानंतर मृत्यूला सामोरं जावंच लागते आणि शेवटल्या क्षणामध्ये सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या, कोणाला बिमारीनं, कोणी वेगवेगळ्या याच्यानं त्याला थोडंसं सहन करावंच लागते. अशा परिस्थितीमध्ये शेवटला काळ अतिशय सुंदर आणि चांगला जर जायचा असेल तर एखाद्या आश्रमाच्या माध्यमातून त्यांचा काळ चांगला जाऊ शकतो. आणि वृद्धाश्रमामध्ये चांगल्या प्रकारचे आपण त्यांना जर मनोरंजनाचं काही साहित्य किंवा बाकी काही गोष्टी जर आपण करू दिल्या तर त्यांच्या शेवटल्या काळामध्ये ज्या वेदना त्याला होतात त्या वेदना न होऊ याकरता चांगल्या प्रकारचे उपक्रम आपल्या माध्यमातून व्हावं. या ठिकाणी रितसर आपण भूमिपूजन केलं. मी पांडे परिवारांना आणि डंबारे परिवारांना या संयुक्त दोन्ही परिवाराच्या माध्यमातून जो पुढाकार घेतला आपण, त्या पुढाकाराला शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये माझं काही सहकार्य लागलं आपल्याला तर मी नक्कीच तुम्हाला सहकार्य करेल एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.